नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल.
गुरुवारी अकोटहून निघालेली कापूस दिंडी पदयात्रा करीत शुक्रवारी अकोल्यातील भारतीय कापूस महामंडळाच्या कार्यालयात पोहोचली. त्यामुळे शेतकरी आणि प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट उसळली. येथे मोठ्या संख्येने शेतकरी जमले आणि त्यांनी सीसीआयने लादलेल्या गुंतागुंतीच्या अटी त्वरित रद्द करण्याची जोरदार मागणी केली. दिंडी अकोल्यात येताच वातावरण तणावपूर्ण झाले. प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी आणि शेतकऱ्यांनी सीसीआय कार्यालयाबाहेर घोषणाबाजी केली. पोलीस प्रशासनाने पूर्णपणे तयारी करून परिस्थिती नियंत्रणात ठेवली. शेतकऱ्यांनी आरोप केला की राज्य आणि केंद्र सरकार नियम आणि निर्बंधासाठी एकमेकांना जबाबदार धरत आहेत. निदर्शकांच्या म्हणण्यानुसार, जेव्हा सीसीआयच्या अकोला प्रमुखाशी संपर्क साधला गेला तेव्हा त्यांनी सांगितले की राज्य सरकारने या अटी लादल्या आहेत, तर राज्याच्या आमदारांना हा केंद्र सरकारचा निर्णय असल्याचा दावा केला. दोन्ही सरकारांवर खोटे बोलण्याचा आरोप करत शेतकऱ्यांनी खरेदी धोरणात पारदर्शकता आणण्याची मागणी केली. दिंडीतील निषेधाला शेतकरी, प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी इशारा दिला की जर त्यांच्या मागण्या लवकर पूर्ण झाल्या नाहीत तर आंदोलन अधिक हिंसक होऊ शकते. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी अकोला प्रतिनिधी राजेश साहेबराव साठे.
काल पासून आम्ही अकोट ते अकोला पायदल दिंडीचं आयोजन केलेलं होतं. शेतकऱ्यांवर जे सीसीआय ऑफिसने जाचक अटी लादलेल्या आहेत त्या अटी हटवण्यासाठी आणि त्यातली प्रमुख मागणी हे होती की बा पर क्विंटल अकरा ते पाच क्विंटल सहा किलो साठ किलो कापूस घेऊन राहिले तर तो अकरा ते बारा क्विंटल घेण्यात यावा. आज सीसीआय ऑफिसवर आमची दिंडी पोहोचली, त्या साहेबासोबत चर्चा केली. चर्चा केलेली असताना त्यांचं असं म्हणणं आलं की बा राज्य सरकारनं हे निर्बंध लावून दिलेले आहेत जे सीसीआय ऑफिसमध्ये आज आहेत त्या, आणि राज्य सरकारचे आमदार जे जिल्ह्यातील आहेत ते असं सांगतात की बा हे केंद्र सरकारने ठरवलेलं आहे. म्हणजे दोन्हीही सरकार ह्या खोटारड्या आहेत. या खोटारड्या सरकारला आम्ही बळी पडणार नाही. आमचं आंदोलन आज सुद्धा थांबलेलं नाही. या आंदोलनात आम्ही पूर्णच्या पूर्ण मागण्या मान्य केल्याशिवाय बच्चू कडूचा एकही कार्यकर्ता आणि शेतकरी थांबणार नाही आणि एकाही सत्ताधाऱ्याला झोपू देणार नाही.